सचिनला एक घ्या. नाही नाही, गल्लीतले पोरं, ज्येष्ठ नागरिक आहे.
विचार मंचावर स्थानापन्न व्हावं. आमदार साहेब आणि आमदार साहेबांसोबत साहेबांचे बंधू एकनाथराव, जिल्हाध्यक्ष शिवसेना शिंदे गट, आम्हाला आमदार साहेबांनी करून दिला. अगदी पक्का.
तरोडा भागामध्ये आपण एवढे काम केलेले आहेत, सर्वात जास्त कामी पन्नास वर्ष माफी मागतो, नाही तर नाव घेतले नाही म्हणतील पाणी यायले. त्याच्यामुळं आपल्याला या भागामध्ये जयनगर या परिसरातील आज रस्त्याचं लोकार्पण सोहळा झालेला आहे आणि या परिसरातील सर्व ज्येष्ठ मंडळी, आमच्या माता भगिनींनी एवढं चांगलं आयोजन केलं. मात्र काय करता, पाऊस आल्यामुळं काही नाही, हरकत नाही. पाऊस चांगल्या गोष्टीला येत असते आणि काहीतरी जसं चांगल्या होणारा विषय असते, त्याच्यामुळं या गोष्टी होतात. त्याच्यामुळं सगळ्याचा आशीर्वाद असल्यामुळं आज पाऊस आलेला आहे आणि शंभर टक्के माझ्या पाठीशी आशीर्वाद सगळ्या माता भगिनीचा, सर्व ज्येष्ठ मंडळीचा शंभर टक्के पाठीशी आहे. तरोडा भागामध्ये बरेच काही रस्ते झालेले आहेत. आता पाऊस पडला आणि काही बी पडलं तर माणसाला चिखल लागणार नाही असे रस्ते झालेत. म्हणजे माता भगिनीला बी म्हणजे कुठं जायचं, शाळेला लेकराला सोडायचं, पहिले परिस्थिती खूप तरोडा भागाची परिस्थिती खूप बिकट होती. मी या भागाचा तरोडा भागातला नगरसेवक दहा वर्षे होतो आणि मला माहीत आहे आज काय मागच्या परिस्थितीमध्ये आजची परिस्थिती खूप चांगली झालेली आहे. येणारा काळ सुद्धा आपल्याला राहिलेले रस्ते पूर्ण करायचे आहेत. मोठमोठे रस्ते आता कंप्लीट झाले आहेत काही दिवसात, त्याचा सुद्धा लोकार्पण सोहळा करायचा. या निमित्ताने सगळ्या सगळ्याचं कौतुक करतो. एवढं चांगलं आयोजन याने केलं चांगलं, त्याच्याबद्दल मी सगळ्याचं धन्यवाद मानतो, सगळ्याला शुभेच्छा देतो आणि शंभर टक्के तुमच्या पाठीशी आहे जनतेच्या, या निमित्ताने सांगतो.